स्टेशन पारख तालुका जालना दिनांक सहा दोन हजार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित जानेफळ गायकवाड तालुका भोकरदन जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष व संचालक तसेच खासगी व्यापारी यांनी संगणक करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे दोन हजार त्र्याण्णव क्विंटल जातीच्या सोयाबीन याची पीक पेराची नोंदणी करून रुपये एक कोटी दोन लाख अडतीस हजार नऊशे छप्पन रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सात बाराचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट साध असल्याचे माहीत असून सुद्धा ते खराब वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत केल्या पोलीस स्टेशन दोन तीनशे तीन तीनशे अडतीस तीनशे चाळीस दोन तीन अब्लिक पाच भारतीय न्याय प्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत पुढील तपास करून Uh, आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे